नमस्कार मित्रांनो, मी परमेश्वर स्वागत करतो तुमचं आपल्या मराठी टेक सपोर्ट यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आत्ताच्या महाराष्ट्र शासनाच्या किंवा केंद्र सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या आता डायरेक्ट बेनिफिशरीच्या अकाउंट्समध्ये पैसे जमा होतो, म्हणजे जो काही लाभ आहे तो डायरेक्ट ग्राहकाच्या खात्यामध्ये जमा होतो. पण तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहितीही नसतं की आपलं जे आधार कार्ड आहे किंवा आधार जे आहे ते कोण्या बँकेशी लिंक आहे, आपले पैसे जे येत आहेत ते कोण्या बँकेच्या खात्यामध्ये येत आहेत, बरोबर? यासाठी तुम्हाला बँकेमध्ये जाऊन चौकशी करण्याची काही गरज नाही. ते काम तुम्ही आता तुमच्या त्या मोबाईलमध्येही तुम्ही करू शकता. तर ते कसं करायचं तर आपण हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करूयात आपला आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या मोबाईलचं जे काही ब्राउझर असेल ते ओपन करायचं आहे आणि यामध्ये टाईप करायचं आहे आधार बँक सीडिंग NPCI. त्यानंतर जी ही वेबसाईट तुम्हाला इथे दिसते, National Payment Corporation of India NPCI, यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर इथे थोडंसं खाली स्क्रोल केल्याच्या नंतर तुम्हाला कन्झ्युमर हा एक टॅब दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि भारत आधार सीडिंग एनेबलर यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर इथे तुम्ही बघू शकता, यामध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत. आधार seeding, deseeding, account details, Aadhaar map status, Aadhaar mapping history आणि रिक्वेस्ट स्टेटस. आता तुम्हाला सर्वप्रथम चेक करायचं आहे की तुमचा आधार कुठल्या बँकेशी लिंक आहे, तर त्यासाठी तुम्ही आधार मॅप स्टेटस यावरती क्लिक करू शकता. त्यानंतर इथे तुमचा आधार क्रमांक जो काय आहे तो इथे तुम्हाला एंटर करायचा आहे आणि त्यानंतर खाली जो काय नंबर दिलेला असेल कॅप्चा कोड तो इथे तुम्हाला फिल करायचा आहे आणि चेक स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्यावरती एक तुम्हाला OTP मिळेल, तो OTP इथे तुम्हाला टाकायचा आहे. आणि कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता की तुमचा जो काही आधार क्रमांक आहे तो कुठल्या बँकेशी लिंक आहे, ते बँकेचं नाव आणि लास्ट अपडेट कधी केलेलं आहे ते इथे तुम्ही बघू शकता. ठीक आहे. त्याचनुसार जर तुम्हाला बँकेचं एखाद्या बँकेकडून दुसऱ्या बँकेकडे किंवा एका बँकेमध्ये दुसऱ्या अकाउंटला जर आधार कार्ड लिंक करायचं असेल तर तेही तुम्ही या ठिकाणी करू शकता. त्यासाठी तुम्हाला आधार सीडिंग, डीसीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचा आधार नंबर विचारेल, तो आधार नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर इथे सीडिंग किंवा डीसीडिंग, तुमचं जर तुम्हाला एखाद्या बँकेचं अकाउंट जर बंद करायचं असेल किंवा त्या बँकेकडचं तुमचं जे आधार लिंक आहे ते जर तुम्हाला काढून टाकायचं असेल तर तुम्ही डीसीडिंग करू शकता. किंवा मग जर सर तुम्हाला बँकेकडून एका बँकेकडून दुसऱ्या बँकेकडे किंवा एखादं फ्रेश बँकेमध्ये आधार लिंक करायचं असेल तर ते तुम्ही या सीडिंग ऑप्शनवरती क्लिक करून करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट बँक म्हणून एक ऑप्शन येईल. यामध्ये खूप साऱ्या नॅशनलाइज बँक आहेत. ज्या काही बँक इथे दिसत आहेत त्या सर्व बँक आधार लिंक ऑनलाईनला सपोर्ट करतात. तर यामध्ये जी काही तुमची बँक असेल ती बँक तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. मी इथे बँक ऑफ महाराष्ट्र हे सिलेक्ट करतो. त्यानंतर इथे विचारते सीडिंग टाईप, फ्रेश सीडिंग आहे की movement same bank with another bank किंवा movement from one bank to another bank. म्हणजे जर तुम्हाला फ्रेश सीडिंग करायचं असेल तर तुम्ही इथे या ठिकाणी फ्रेश सीडिंगवरती क्लिक करू शकता आणि इथे तुमचा जो काय बँकेचा अकाउंट नंबर आहे तो अकाउंट नंबर इथे टाकू शकता. मी इथे डमी अकाउंट नंबर टाकतोय. तुमचा जो काय अकाउंट नंबर असेल तो तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि इथे तुमचा जो काय खाली कॅप्चा दाखवेल तो कॅप्चा इथे फिल करायचा आहे. त्यानंतर सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे काही इन्स्ट्रक्शन्स मिळतील, ते खाली स्क्रोल करून ॲग्री अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं. मित्रांनो, तुम्हाला जर दिलेली माहिती समजली असेल आणि जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्र, मैत्रिणी किंवा नातेवाईक यांच्यासोबत नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.